येस, मोहनदरजींनी विचारलंय की कॅपिटल कसा वाढवायचा आणि केव्हा? सो याचं सिम्पली आन्सर काय ना सर, कसं ना, सुरुवातीला आपण जसं आपण इंडियन मार्केटमध्ये एक लॉट, दोन लॉट ह्यावरती आपण जसं जसं काम करतो ना, सेम तसंच आहे ना, सुरुवातीला कमी कॅपिटल पासून सुरुवात करायची आणि त्याच्यावरती कन्सिस्टन्सी बेसिसवरती एक महिना तरी काम करायचं आणि त्याच्या रिझल्टची वाट बघायची की आपल्याला त्याच्यामधून अनालिसिस कशा पद्धतीने मिळतोय. ओके, त्याच्यावरून आपल्याला त्याचा अनालिसिस जो आहे तो कशा पद्धतीने मिळतोय आणि मग त्याच्यावरती वर्कआउट करायचं की आता आपला कॉन्फिडन्स कसा बिल्ड होतोय. म्हणून लगेच एकचे दहा नाही करायचे, तर हळूहळू एकचे दोन करायचे. रिस्क रिवॉर्ड रेशो जो आहे ना तो वन is to to करायचा, वन is to three करायचा, हळूहळू, पण सेम स्ट्रॅटेजी. हा, तुम्ही स्ट्रॅटेजी बदलाल आणि मग पुन्हा काम कराल विथ एक्सटेंडेड कॅपिटल, पुन्हा तिसरी स्ट्रॅटेजी यूज कराल, मग तुम्हाला प्रॉपर रिझल्ट नाही मिळणार. ओके, सो हळूहळू हळूहळू जे आहे ना ग्रो करायचं, कासवाच्या गतीने जा. ससा कासवाची गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल. कासवाने घाई केली आणि मग तो मागे राहिला आणि कासवाने स्लोली स्टेडीली का होईना पण त्याचं जे पण काही एम होता किंवा त्याचं जे पण काही डेस्टिनेशन होतं, त्याला जिथे पोहोचायचं होतं तिथे तो पोहोचला आणि तो पण विजयी ठरला. सो हळूहळू ग्रोन अप करा, आपल्याकडे बराच टाइम आहे. असं काहीच नाही की हे लगेच घाईवर करायचे किंवा एखाद दुसऱ्या महिन्यात आपल्याला लगेच मोठी बिल्डिंग बांधायची. सो स्लोली स्टडीली असं कधीच होत पण नाही. सो प्रत्येक गोष्टीला वेळ द्या. राईट मोहनदरजी, करेक्ट?
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणती माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये.